hotel bhagyshree, वार मंगळवार. कसा आहे धुमाकल हॉटेल भाग्यश्रीचा? आ नाथखुळा, फुल हाऊसफुल गर्दी. कशी आहे? हा हा, पिक्चर टाईप गर्दी म्हणलं तर हॉटेल भाग्यश्रीच पिक्चर टाईप गर्दी. बघा hotel भाग्यश्रीला नंबर एक गर्दी म्हणजे नंबर एक. जत्रा यात्रा सगळंच इथं हॉटेल भाग्यश्रीमध्ये. फुल गर्दी नंबर एक मध्ये. कसं आहे? हा हा, एक बी टेबल रिकामा ना, एक बी टेबल रिकामा ना. फक्त हॉटेल भाग्यश्रीला. हा, कसा आहे दणका hotel भाग्यश्रीला? हा हा, कसा आहे दणका? फुल गर्दी म्हणलं हॉटेल भाग्यश्रीला. कसा आहे? हा, नाथकोळा गर्दी म्हणलं तर hotel bhagyshree. नात करतो का जेवायच लागतं hotel bhagyshree.